नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे न्यूबॉर्न बेबीच्या उचकीबद्दल बोलणार आहोत. न्यूबॉर्न बे न्यूबॉर्न बेबीला उचकी ही किती महिन्यापर्यंत लागू शकते, कशामुळे लागते आणि ते उचकी लागण्याचं कारण हे जे काय आहे हे शोधून काढणे कसं शोधून काढायचं आणि जर ती जास्त प्रमाणात असेल तर त्याच्यावर उपाय काय आहेत हे सगळे या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यूबॉर्न बेबी हे जेव्हा मातेचं दूध पितं त्यावेळेला जी आजूबाजूची हवा जी असते ती त्याच्या पोटात जाते आणि म्हणून बाळाला उचकी लागते. तर ते बाळाला फिडिंग करताना किंवा मग बाळ बॉटलने फिडिंग करत असेल किंवा वाटी चमच्याने फिडिंग करत असेल तर त्याच्यामुळे काय होतं आणि आपण त्याची काय काळजी घेतली पाहिजे हे आपण आता बघूया. जेव्हा बाळाला उचकी लागते तेव्हा पहिली गोष्ट करायची ती म्हणजे त्यांचं बंपिंग करायचं, म्हणजे पाठीवर घेऊन त्यांचा ढेकर काढायचा. जी आजूबाजूची हवा असते ती पोटात बाळाच्या गेल्यामुळे बाळाला उचकी लागते. हे उचकी लागायचं कारण आहे आणि ते जर कारण आपण शोधून काढलं आणि बाळ जर दूध पिताना फिडिंग करताना मधमध्ये मध्ये अनकम्फर्टेबल होत असेल किंवा मग रडत असेल किंवा अंग ताट करत असेल, दूध घेत नसेल तर आपण त्यावेळेला बाळाला मध्ये थोडंसं पाठीवर घेऊन त्याचे ढेकर काढून घ्यायचा. मी ढेकर काढण्याचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, तो बघा आणि बाळाला ढेकर कसा काढायचा किंवा मग बाळाचं दूध पिण्याची पोझिशन कशी असली पाहिजे. काय होतं कधी कधी अगदी फ्लॅट बाळाला घेतलं, सरळ मांडीवर झोपवलं आणि फिडिंग केलं किंवा खाली झोपवून फिडिंग केलं तर त्यामुळे त्यांचं जे आपलं पोट आहे, त्यांचं बाळाचं पोट जे आहे ते खूप छोटं असतं आणि ते पोटातलं दूध त्यांचं पोट भरण्याची क्रिया पण खूप लवकर होते. खूप छोटं पोट असल्यामुळे थोडं जरी दूध पिलं तरी त्यांचं पोट भरतं आणि ती जागा जी संपून जाते आणि ते सरळ अन्ननलिकेमध्ये ते दूध यायला सुरुवात होते आणि ते अगदी घशाशी आल्यासारखं होतं आणि म्हणून बाळसारखं उचकी दिल्यासारखं किंवा ओमेट काढल्यासारखं, उलटी दिल्यासारखं करतं. त्यामुळे कधी कधी उलटीही होऊ शकते आणि जर तरीही आपण बाळाला तसं सरळच झोपवलं तर बाळाच्या नाकातोंडातून दूध जाऊन त्याला त्रास होऊ शकतो, कारण अन्ननलिका आणि श्वासनलिकेचं जास्त अंतर नसल्यामुळं श्वासनलिकेमध्ये ते दूध जाऊन बाळाच्या नाकातोंडातून येऊन ते फुफ्फुसात वगैरे जायची शक्यता असते आणि म्हणून आपण न्यूबॉर्न बेबीची काळजी ही खूप घेतली पाहिजे. दूध पाजताना मध्ये मध्ये त्याचं थोडं दूध पिऊन झाल्यानंतर बंपिंग करायची, त्यांची ढेकर काढून घेण्याची जी क्रिया आहे ती करून घ्यायची. मध्येच बाळाला थोडंसं सरळ धरायचा प्रयत्न करायचा किंवा मग घरामध्ये पाठीवर घेऊन ते आपल्या खांद्यावर घेऊन पाठीवर हात चोळत थोडंसं त्याला फिरवून आणायचं, त्याच्याने बाळ रिलॅक्स होतं. आणि जर का उचकी लागली असेल तर त्याचं हे मन जे आहे, त्याचं लक्ष जे आहे थोडंसं डायव्हर्ट होतं. लक्ष डायव्हर्ट झाल्यावर आपले जे मसल्स आहेत, जे मसल्स फुललेले असतात ते त्याच्यामुळे ते मसल्स जागेवर लक्ष डायव्हर्ट झाल्यामुळं त्यांच्या पूर्वपदावर येऊ शकतात आणि त्यामुळे बाळाची उचकी थांबणं हे जी क्रिया असते ती थांबते. त्यानंतर जर उचकी थांबतच नसेल, अर्धा तास एक तास जर सारखीच उचकी लागत असेल तर आपण त्या केसमध्ये डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, कारण उचकीचं प्रमाण हे फक्त पाच ते दहा मिनटं असलं पाहिजे. परत आपण घरगुती उपाय काय करू शकतो बाळाला, की त्याचा डाव्या हाताचं किंवा उजव्या हाताचं करून बघायचं, कुणा कोणत्या लहान बाळाचं डाव्या हाताचं मनगट दाबल्यावर बरे होते, कुठल्या बाळाचं उजव्या हाताचं, कारण शरीर काही सगळ्यांचं सारखं नाही, त्यामुळे कुठल्याही एका हाताचं मनगट प्रेस करायचं. जसं आपलं डॉक्टर तब्येत तपासताना नाडी चेक करतात तसं आपण मनगट दाबून ठेवायचं आणि थोडा वेळ तसंच धरून ठेवायचं, म्हणजे बाळाची उचकी थांबायला मदत होते. अजून एक गोष्ट म्हणजे बाळ जर बॉटलने दूध पित असेल तर जी आजूबाजूची जागा आहे ती त्याची रिकामी राहत आहे का, बाटलीचं बूच व्यवस्थित बसलेलं आहे का, निपल त्याचं पॅक आहे का, या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. कारण बाळाचं उचकीचं कारण एकच असतं, बाहेरची हवा जाऊन पोटात भरली जाते आणि ती उचकीच्याद्वारे ती पोटातून थोडी थोडी करून हवा बाहेर येत असते, म्हणून बाळाच्या पोटात जास्त हवा भरली जाणार नाही याचं लक्ष घ्या. जेव्हा मातेचं फिडिंग जरी बाळ करत असेल तेव्हाही निपल व्यवस्थित पोटा तोंडात न गेल्यामुळे आजूबाजूची हवा पोटात जाते आणि त्यामुळे ती हवा बाहेर निघताना उचकी येते. हे झालं उचकीचं. पण जर बाळाचं पोट भरून अगदी घशाशी येत असेल, नेहमीच बाळ उलटी काढल्यासारखं करत असेल तरीही आपण बाळाला दूध पाजताना त्याच्या वेळेचं भान ठेवायचं. खूप जास्त पोटभर दूध पाजायचं नाही. जर जास्त त्याचं पोट भरलं तर ते बाहेरच येणार आहे. त्यांचं पोट हे अगदी छोटं असल्यामुळे लवकर भरतं आणि म्हणून जर बाळ रडत असेल तरीसुद्धा त्याला थोडंसं वर धरायचं, आपल्या खांद्यावर ठेवून त्याची पा पाठ चोळायची आणि जे ते दूध आहे ते खाली जाण्याची क्रिया होईल. कारण बाळ दोन ते तीन महिन्याचं होईपर्यंत जास्त काहीच कुठल्याच क्रिया करत नाही आणि ते झोपूनच असतं, त्यामुळे त्यांच्या दुधाचं पचन हे व्यवस्थित होत नाही आणि म्हणून ते घशाला आल्यासारखं होतं आणि बाळ उलटी करल्यासारखं होतं आणि उचकी आल्यासारखं होतं किंवा उचकी येते सारखी. उचकी हा हा विषय असा आहे की तो अगदी नॉर्मल मानला जातो, ठीक आहे, नॉर्मलच आहे. पण जर उचकी ही तासन तास जर चालत असेल, अर्धा तास पाऊण तास जर चालत असेल आणि त्याच्याने बाळ जर इरिटेट होत असेल, रडत असेल तर त्याच्यासाठी ते चांगलं नाही. म्हणून मी इथं हा उचकीचा व्हिडिओ घेतलेला आहे. म्हणजे ज्या न्यू माता आहेत, ज्यांच्याजवळ न्यूबॉर्न बेबी आहे, त्यांना जर ह्या गोष्टींचं ज्ञान नाही, नाहीतर मोठे जे आपल्या घरातले असतात ते आपल्याला सगळं सजेशन करतच असतात, पण जर माहिती नसेल तर ह्या गोष्टी व्यवस्थित आपण फॉलो करा, म्हणजे आपल्या बाळाची जी उचकी जास्त वेळ चालत आहे ती पटकन कमी व्हायला मदत होईल. काही काही बाळ खूप रडतात उलट उचकी आल्यावर ते खूप इरिटेट होतात आणि म्हणून मी तुम तुम्हाला हा विषय इथे घेतलेला आहे आणि मी तुम्हाला सांगत आहे की उलटी आल्यावर, उचकी आल्यावर काय काय करायचं आणि उलटीचं रूपांतर, उचकीचं रूपांतर जर उलटीमध्ये होत असेल तर आपण त्याच्यामध्ये कुठले उपाय करायला पाहिजेत आणि ते केल्यानंतर बाळाला बरं वाटणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अजून जर का आपल्या बाळाची तरी पण उचकी थांबत नसेल तर आपण डॉक्टरांचं सजेशन घ्यावं, तिथे काही त्यांचं औषध आहे का किंवा बाळाचे कुठले आतडे आतले अविकसित आहेत का, कारण काही काही मुलांना विकसित व्हायला थोडा वेळ लागतो आणि म्हणून जर बाळाचे आतडे आतून जर अविकसित असतील तरही त्यांना थोडा वेळ लागणार आहे. जेव्हा आपण बाळाची मालिश करतो त्या वेळेला पालथ्या बाजूने त्याला पाडून व्यवस्थित चोळून घ्यायचं. पोटाची मालिश करताना लाव राऊंड शेपमध्ये करायची, म्हणजे जे काही हे दुधाचं पचनाची ज्या त्यांना समस्या असतात त्या पूर्ण बऱ्या होऊ शकतात आणि अशाप्रमाणे आपल्या बाळाची जी उचकी आहे सारखी सारखी येणारी त्याचं निरसन होऊ शकेल. असेच नवनवीन टिप्स घेऊन मी तुमच्या मदतीला येत राहीन. तोपर्यंत बाय.